नमस्कार मित्रांनो, तर लक्ष्मी निवास या मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय, जयंत घरी आलेला असतो. लक्ष्मी वीणा त्याच्यासाठी चहा ठेवत असतात आणि तिथे हरी येतो. हरी जयंतशी बोलण्याचा, त्याला इम्प्रेस करण्याचा प्रयत्न करतो. जयंत विचारतो, तुम्ही काय करता? हरी म्हणतो, मी मी तो पुढे काय बोलणार तेवढ्यात आजी म्हणतात, हा ना, खूप छान कॉफी बनवतो बायकोसाठी, नंतर बायकोच्या साडीला इस्त्री करून देतो, बायकोला ऑफिसमध्ये सोडतो. हरीशला ऑकवर्ड होतो आणि तो आजींना इशाऱ्याने सांगतो की गप्प बस. तो जयंतकडे स्टार्टअपबद्दल विषय काढतो आणि त्याच्या डोक्यात काय काय आयडिया हे सगळं बोलून दाखवत असतो. तर जान्हवी इथे किचनमध्ये येते. ती म्हणते, आई आज माझा बर्थडे आणि साधं सकाळपासून मला कोणी विश पण केलं नाही. जयंतने साधं भेटायला तरी यायचं होतं ना, आता आमचा साखरपुडा झालाय, एखादा आला असता, मला भेटला असता, मला कुठेतरी फिरायला घेऊन गेला असता आणि मोठ्याने I love you असं म्हणाला असता. हे सगळं जयंत ऐकतो. व्यंकी जान्हवीला शांत बसायला सांगतो, पण जान्हवी काही गप्प बसत नाही. ती बडबड चालूच असते. व्यंकी आतमध्ये जातो आणि जान्हवीला बाहेर घेऊन येतो. तो समोर दाखवतो की जयंत बसलाय. जान्हवी थोडीशी लाजते आणि ते आतमध्ये धावत जाते. हरीश म्हणतो, ब्रो आमच्या जानूचं जास्त मनावर घेऊ नको, ती लहान आहे ना म्हणून तशी बोलते. चहा घेऊन येते आणि जयंत लक्ष्मीला विचारतो, मी जानूला फिरायला घेऊन जाऊ का? संध्याकाळपर्यंत मी आणून सोडतो. लक्ष्मी परमिशन देते आणि जान्हवी छान तयार होऊन जयंतसोबत फिरायला निघून जाते. भावना आनंदीला भेटायला गेलेली असते. तर इकडे विश्वाचे बाबा त्यांच्या नोकरांना ओरडत असतात. ते नोकरांना कामावरून काढून टाकत असतात. नोकर म्हणतात, अहो आम्हाला राहू द्या ना, आमच्या नातवाने प्रेम करून चूक केली, लव्ह मॅरेज केले त्याने, त्यात आमची काय चूक आहे? विश्वाचे बाबा म्हणतात, आम्हाला ते ते कोणी नकोय आणि तुम्ही दिसलात ना तर गोळी घालीन. विश्वाचे बाबा त्या दोघांनाही हकलून लावतात. ते दोघं पाया पडत असतात आणि ओरडत असतात, आम्हाला इथे कामाला ठेवून घ्या, आमच्या नातवाची चूक आहे, आम्हाला का असं शिक्षा देत आहे, असं सगळं सारखं बोलत असतात. विश्वाच्या आईला खूप काळजी वाटत असते त्यांची आणि दयासुद्धा येत असते, पण विश्वाचे वडील अजिबात माफ करत नाही, त्यांना ढकलून देतात. विश्वाचे वडील म्हणतात, तुम्ही आजी आजोबा असून तुमच्या नातवाला कंट्रोलमध्ये ठेवू शकला नाहीत. हे जर माझ्या मुलाने केलं असतं ना, मी त्याला तिथेच गोळ्या घातल्या असत्या. विश्वाची आई विनंती करते आणि त्या दोन्ही नोकरांना जायला सांगते. ते दोघेही तिथून निघून जातात. रडत बसतो, त्याला जान्हवीची खूप आठवण येते. आई म्हणतात, विश्वा तुझ्या बाबांना यातलं काही कळू देऊ नकोस, तुझ्या प्रेम प्रकरणाबद्दल कळलं तर ते जीव देतील. तर इकडे भावना आनंदीच्या घराबाहेर येऊन थांबलेली असते. ती वॉचमनला रिक्वेस्ट करते, मला आतमध्ये पाठवा, आनंदीला भेटायचं असं सांगते, पण वॉचमन काही ऐकत नसतात. भावना तिथेच थांबलेली असते. ती समोर आनंदीला बघते. आनंदी कपड्याचा ढिगारा घेऊन तिथून चाललेली असते. भावनाला आतमध्ये जावंसं वाटतं, पण आतमध्ये जाता येत नाही. तेवढे तिथे सिद्धू येतो. सिद्धू भावनाशी बोलायला येतो. तो विचारतो, मॅडम तुम्ही इथे का थांबलायत? तुम्हाला काही मदत हवी आहे का? भावना त्याला ओरडते आणि त्याला जायला सांगते. तिला वाटतं की सिद्धू तिला त्रास द्यायला आलाय. ती त्याला तिथून हाकलून लावते आणि त्याला जायला सांगत असते, पण सिद्धू काही जात नाही. तर इकडे विश्वाचे मित्र घरी येतात. विश्वा कॉलेजला येत नाहीये, टेन्शनमध्ये आहे. जान्हवीचा साखरपुडा झालाय, यासाठी घरच्यांना सांगायला आणि त्याच्याशी बोलायला आलेले असतात.
त्याचे मित्र विचारतात, काकू विश्वा कुठे आणि त्याचा फोन पण बंद आहे. बाबा विचारतात, विश्वाचा फोन बंद आहे आणि मला हे सांगितलं नव्हतं तुम्ही? म्हणतात, मीच बंद केला, अहो अभ्यास करतो ना, डिस्टर्ब व्हायला नको म्हणून. मित्र आई बाबांशी गप्पा मारत असतात. विचारतात, काका विश्वा कधी येईल कॉलेजला? त्यांना कळतं की काहीतरी गडबड आहे. बाबा विश्वाला आवाज देतात आणि विश्वाचे मित्र विश्वाला भेटायला वर जातात. तर इकडे सिद्धू भावनाला विचारतो, मॅडम सांगा ना, काही असेल ना करायचं, मदत वगैरे मी करेन, तुम्ही इथे का उभे आहात? प्रॉब्लेम आहे मॅडम, सांगा ना. भावना म्हणते, ठीक आहे, तुम्हाला मदत करायची आहे ना, करा मग. मला ह्या बंगल्यात जायचंय आणि हे सिक्युरिटी गार्ड मला जाऊ देत नाहीये, आता इकडूनच जायचं मला, सांगा, करा मदत, मला इथून पाठवा आतमध्ये. तिथून जातो आणि दोन मिनिटांनी पुन्हा तिकडे येतो. भावनाला म्हणतो, मॅडम तुम्हाला बंगल्यात जायचंय ना, मी सोय केली तुमची, तुम्ही चला माझ्यासोबत. बंगल्याच्या मागच्या बाजूला एक शिडी असते. सिद्धू भावनाला तिथे घेऊन येतो. सिद्धू भावनाला म्हणतो, ही शिडी आहे, या शिडीवरती चढा आणि आतमध्ये जा. सिद्धू शिडी पकडतो आणि भावनाला सांगतो की चढा तुम्ही आणि जा आतमध्ये. सिद्धूची आयडिया आवडते आणि ती शिडी चढते आणि बंगल्याच्या आत जाते. इकडे jayantjanhvi दोघेही कारमध्ये असतात. janhvi जयंतला घाबरत असते, ती काहीच बोलत नाही. जयंत तिला म्हणतो, मगाशी फुल व्हॉल्यूमवरती रेडिओ चालू होता आणि आता गप्पा आहात तुम्ही? जयंत जान्हवीला म्हणतो, तू विचारणार नाही का आपण कुठे चाललोय ते? janhvi म्हणते, कुठे म्हणजे? आता तुम्ही मला सोबत घेऊन जाल आणि आपण लंच करू आणि कुठेतरी फिरून येऊ मॉल वगैरे, हाच प्लॅन असेल ना? जयंत जान्हवीच्या डोळ्याला लावायला पट्टी देतो आणि तो म्हणतो, ही पट्टी आता डोळ्याला बांधून घे. janhvi ती पट्टी डोळ्याला बांधून घेते. तर इकडे आनंदी काम करत असते आणि भावना तेथे येते. भावना आनंदीला मिठी मारते आणि तिला भेटते. भावना विचारते, तुम्ही कसे आहात? आनंदी म्हणते, मी छान आहे. आणि भावना विचारते, आणि हे कपडे हे कपडे घेऊन कुठे चालला होतात तुम्ही? आनंदी म्हणते, हे कपडे मी वाळत घातले होते, आता मी घड्या करायला चालले. आनंदी सगळं सांगते, रवी आणि त्याची आई किती कामाला लावतात, किती त्रास देतात, उपाशी ठेवतात, हे सगळं सांगते. भावनाच्या डोळ्यात पाणी येतं आणि ती रडायला लागते. इकडे रवीची आई आनंदीला सगळीकडे शोधत असते. आनंदीला घरभर आवाज देत फिरत असते. घरात सगळीकडे आनंदीला शोधते आणि बाहेर येते. बाहेर बघते तर आनंदी भावना एकमेकांना मिठी मारून बसलेल्या आहेत. तर इकडे सिद्धू खूप वेळ बाहेर थांबलेला असतो. तो शिडीजवळ थांबलेला असतो. तो भावनाला आवाज देतो. भावना काही तिथे येत नाही आणि तेवढ्यात ज्याची शिडी त्याने आणली होती तो माणूस तिथे येतो. त्याला त्या शिडीचं काम असतं. शिडी घेऊन तिथून निघून जातो. सिद्धू मोठमोठ्याने भावनाला आवाज देतो पण भावना काही येत नाही. तिकडे jayantjanhvi दोघेही हेलिकॉप्टरमध्ये बसलेले असतात. janhvi म्हणते, जयंत आपण कुठे आहोत? भीती वाटते, प्लीज सांग ना मी कुठे. जयंत तिला म्हणतो, काढ डोळ्यावरची पट्टी. janhvi डोळ्यावरची पट्टी काढते आणि ती समोरचं दृश्य बघते. समजतं की ती प्रायव्हेट एरोप्लेनमध्ये बसलेली आहे. मी जयंतीला विचारते, आपण कुठे आहोत? जयंत म्हणतो, आपण हवेत आहोत, प्रायव्हेट जेटमध्ये. जान्हवीला चक्कर येते आणि खाली कोसळते. त्याच्या तोंडावर पाणी मारतून तिला उठवतो. janhvi उठते, पाणी पिते आणि खिडकीतून बाहेर बघते. janhvi खूप खुश होते आणि ती विमानाच्या बाहेर बघत राहते.
तर इकडे रवीची आई भावनाला ओरडते आणि ती भावना समोरच आनंदीवरती हात उचलते. भावना तिला थांबवते. रवीची आई भावनाला हकलवून लावते, तिला जायला सांगते. ती सिक्युरिटीला बोलवते आणि भावनाला घेऊन जायला सांगते. सिद्धू इथे गेटजवळ थांबलेला असतो, भावनाची वाट बघत असतो. भावना बाहेर येते आणि सिद्धूला thank you म्हणते. ती पुढे रिक्वेस्ट करते, ती म्हणते यापुढे माझा पाठलाग करू नका. भावना तिथून निघून जाते. सिद्धूला वाईट वाटतं. तर इकडे श्रीनिवास लवकर घरी येतो आणि तो लक्ष्मीला म्हणतो, आज जानूचा वाढदिवस आहे ना, म्हणून लवकर कामं आवरून आलो. आता मी बाहेर जाऊन केक घेऊन येतो, तू मस्तपैकी काहीतरी गोडधोड बनव आणि मग आपण केक कापू. मी सगळं सांगते. जयंत आला होता, जान्हवीला फिरायला घेऊन गेला, हे सगळं सांगते. इकडे भावना घराबाहेर येऊन थांबलेली असते. तिला आनंदीचं सगळं आठवतं, आनंद आनंदीची अवस्था आठवते, आनंदीने जे सांगितलं ते सगळं आठवतं आणि ती रडत असते. लक्ष्मी तिथे येते. लक्ष्मी विचारते, भावना काय झाले, कधी आलीस तू आणि रडतेस काय? भावना आनंदीची सगळी अवस्था आईला सांगते. हे सगळं ऐकून लक्ष्मीच्याही डोळ्यात पाणी आलेलं असतं. लक्ष्मी भावनाला धीर देते आणि सगळं ठीक होईल असं म्हणते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.